आता घेणार आहोत. तर त्या विषयाच्या संदर्भात थोडक्यात मी माहिती देतो. पहा, या व्यवस्थेमध्ये माणसांचं जीवन किती अवघड झालेलं आहे, कामं कशी होत नाही ते दाखवतो मी आपल्याला या सभेच्या माध्यमातून. आज समाजामध्ये कसलीच कामं होत नाही, सामान्य माणसासुद्धा कामं होत नाहीत. आणि आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही किंवा राजकीय पक्षाच्या समर्थनार्थ सुद्धा नाही. आम्ही जे सामाजिक कार्य करतो ते लोकांच्या हितासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी म्हणून. पहा, इथं बॅनर लावलेला आहे. आता हा बॅनर बघा, त्या बॅनरमध्ये महात्मा गांधींनी ज्या चळवळी केल्या त्या चळवळीची माहिती इथे दिलेली आहे. पहिला सत्याग्रह महात्मा गांधींनी केला, खेडा सत्याग्रह. पहा इथं लिहिलं आहे, खेडा पहिला सत्याग्रह चंपारण्य, दुसरा सत्याग्रह खेडा सत्याग्रह महात्मा गांधींनी केला, तिसरा सत्याग्रह खिलाफत चळवळ, चौथा सत्याग्रह सविनय कायदेभंग आणि पाचवा तर सगळ्या देशभर गाजलेला आहे की देशामध्ये एकोणीसशे बेचाळीस साली चलत जायचा काळात नारा महात्मा गांधींनी दिला. तर या महापुरुषाच्या आठवणी या सभेच्या निमित्ताने मी लोकांच्या पुढे मांडतोय. लोकांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्याकडे पहा, याच्यामध्ये हे सगळं जर सांगायचं म्हणलं, माझ्याकडे रेकॉर्ड आहे आता. या व्यवस्थेमध्ये आता कसलंच काम लोकांचं व्यवस्थित सुरळीत तात्काळ होत नाही. पहा, इथं अशोक पवार नावाचे आमदार आहे शिरूरचे, त्यांनी एका महिलेला रेशन कार्ड मिळवून दिलं. ते रेशन कार्ड तिला सहा महिन्यांनी मिळालं. ती रडायला लागली महिला रेशन कार्ड मिळाल्यानंतर. म्हणजे साधं रेशन कार्ड सुद्धा लवकर सामान्य माणसाला मिळत नाही. म्हणजे प्रत्येक कामासाठी विलंब आहे, उशीर आहे आणि अन्याय आहे. मग या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी परवा तर मी सहज माझं नेहमी वाचन चालू असतं, परवा पुन्हा पेपर वाचला. पहा, याच्यामध्ये मी ती बातमी हे केलेली आहे, स्टेपल केलेली आहे कातरण काढून. परवा शेवगाव नावाच्या गावामध्ये एक माणूस मृत्युमुखी पडला. त्यांनी एकोणीसशे अठरा साली अर्ज केला आहे तहसीलदारांच्याकडे रस्ता मिळण्यासाठी म्हणून. त्या वस्तीपासून गावापर्यंत रस्ता नसल्यामुळे ते प्रेत आणताना पण अडचण आली आणि त्या माणसाचं दहन कसं करायचं, मृत्यूनंतरचे संस्कार कसे करायचे हा प्रश्न निर्माण झाला. आणि मग त्यातून त्या लोकांनी खूप मोठे प्रयत्न केले. आणि ते काय आश्चर्य बघा, शेगावची घटना इंदापूर तालुक्यातली. आज या सभेला फार कमी लोक, की लोक नुसतं ऐकण्याचं काम करतात. लोकांना काय वाटतं, माझी समस्या असेल तर जायचं नाही तर जायचं नाही. ह्या लोकांच्या उदासीन वृत्तीमुळे झालं काय, समाजाची व्यवस्था सगळी बिघडली. व्यवस्था जी आहे ही सगळी व्यवस्था करप्ट झालेली आहे, भ्रष्ट झालेली आहे. आणि त्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात लोकांची समस्या सोडवण्यासाठी आम्ही हे काम करतो.
पहा, शेळगावच्या त्या सगळ्या घटनेनंतर मी अक्षरशः हादरलो की एकोणीसशे अठरा साली तहसीलदारांच्याकडे अर्ज केलेला आहे त्या लोकांनी रस्ता मिळावा म्हणून. अजूनही त्यांना रस्ता न मिळाल्यामुळे ते प्रेत त्यांना अतिशय वाईट पद्धतीने त्याचं दहन करावं लागलं. ते नेताना आणताना त्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले. सामान्य माणसाचे प्रश्न सुटत नाहीत. अठरा साली, दोन हजार अठरा साली, सॉरी एकोणीसशे अठरा, दोन हजार अठरामध्ये अर्ज केला, आता चालू करतो दोन हजार चोवीस, अठरा ते चोवीस, सहा वर्ष अर्ज पेंडिंग आहे रस्त्याचा. एका अर्जासाठी म्हणून जर सहा सहा वर्ष निकाल जर पेंडिंग राहत असेल तर काय लोकांची अवस्था आहे? शेवटी त्या लोकांनी काय केलं पहा, शेळगावच्या ते प्रेत उचललं आणि तलाठी ऑफिसच्या पुढे नेऊन ठेवलं. तलाठी ऑफिसच्या पुढे नेऊन ठेवलं आणि म्हणले आम्ही जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत या प्रेताचं दहनच करणार नाही असं त्यांनी सांगितलं. ते प्रेत तलाठी ऑफिस पुढे ठेवल्यानंतर तलाठ्यांनी ताबडतोब तहसीलदारांना फोन केला, इंदापूरच्या तहसीलदारांना. इंदापूरच्या तहसीलदारांनी पोलिसांना फोन केला आणि मग रेव्हेन्यूचे लोक, तहसीलदार हे सगळे लोक तिथं आले आणि मग त्यांनी आश्वासन दिलं की तहसीलदारांनी हा प्रश्न आम्ही लवकर सोडू. ही गोष्ट पुढारीला आलेली परवाच्या एक साधारणतः चार ते पाच दिवसापूर्वीच माझ्याकडे साठवण आहे त्याचं. मला सांगा की त्या लोकांचा प्रश्न का सुटत नाही? अशा प्रकारे सामान्य माणसाचे प्रश्न या देशामध्ये महाप्रचंड स्वरूपात आहेत. पहा, आपण जर आता याच्यामध्ये जर चळवळी पाहिलं ना, आपण एक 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 चळवळ जर बघितली ना गेल्या काही वर्षातली, आजही कुठल्याही राजकीय पक्षाकडनं अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. राजकीय पक्ष आमचे प्रश्न सोडवतील अशी सामान्य माणसाला अजिबात सामान्य माणसाच्या मनामध्ये विश्वास राहिलेला नाही. कारण पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला बसलेले मुलं आहेत बघा, विद्यार्थी, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे तहसीलदार, प्रांत, collector, collector, deputy collector, D Y S P, B D O, हे जे राजपत्रित अधिकारी, क्लास टू अधिकारी, या अधिकाऱ्यांच्या ज्या नियुक्त्या करतो ते महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी म्हणतात इंग्रजीमध्ये त्याला, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये किती पारदर्शकता आहे? अजिबात नाही. महाप्रचंड प्रमाणामध्ये करप्शन महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये चालवले आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शशिकांत कर्णिक आणि त्यांची मंडळी मिसेस शर्मिला कर्णिक या दोघांना अरेस्ट झाली. त्याच्या अगोदर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष जे होते त्यांना पण अरेस्ट झाली. लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष अटक. अहो, जो माणूस हायकोर्ट न्यायाधीशाच्या इक्वॅलंट असतो, त्याची रँक हायकोर्ट जज ह्या पदाची असते, अशी माणसं जर करप्शन करत असतील तर लोकांनी जायचं कोणाकडे, न्याय मागायचं कोणाकडे? आणि तुम्हा सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो एका महत्वाच्या गोष्टीकडं. ती गोष्ट म्हणजे दोन हजार पाच मध्ये आपण आता खासदार निवडून दिले, आपल्या बारामतीतले खासदार आपण निवडून दिले, देशभरातले पाचशे अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात. खासदार लोकांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असतात, आमदार लोकांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असतात? आमचे प्रश्न तुम्ही लोकसभेमध्ये सोडवा, आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये सोडवा, म्हणून आपण खासदार आणि आमदार निवडून देतो. त्याच्यातून मंत्रिमंडळ आणि त्याच्यातून पंतप्रधान निर्माण होतो. ही व्यवस्था आहे लोकशाहीची. मला एक महत्वाचं आहे, किती खासदार कार्यक्षमतेने काम करतात हो?
माझ्याकडे आत्ता इथं रेकॉर्ड आहे. इथं वाचून जर दाखवलं तर वेळ जास्त जाईल म्हणून वाचून दाखवणार नाही. दोन हजार पाच मध्ये भारतामध्ये एका डिटेक्टिव्ह संस्थेने, म्हणजे वृत्तपत्र संस्थेने सर्वे केला. मग त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं. Sting operation, sting operation. What do you mean by sting operation? म्हणजे त्यांनी गोपनीय फोटो काढले. आणि सांगायची गोष्ट अशी, त्या दोन हजार पाचच्या स्टिंग ऑपरेशन, त्याला म्हणतात एम पी स्कॅम केस, त्याच्यामध्ये अकरा खासदार पैसे घेताना सापडले. क्वेश्चन फॉर क्वेरी, प्रकरणाचं नाव काय? Question for query, question for query. आणि त्या खासदारांनी प्रश्न विचारण्यासाठी म्हणून त्या त्या.